मित्रांनो, तुम्हाला 100 वर्ष जगायचं आहे का? आणि जगणंच लागन तुम्हाला इमानदारीनं. अशी टीप आहे आज तुम्हाला सांगतो, अशी देतो मी खतरनाक कडक. तुम्ही म्हणले पाहिजे यार बंधून काय नुकसान आणलाय आणि काय टीप ही खतरनाक. फक्त हा व्हिडिओ ध्यान धरून पूर्ण पहा. तुम्ही 100 वर्ष जगतानाच आणि जगलेच पाहिजे. हो, ते एकदम बंधूच्या फेक गोष्टी नसत्या पुढं काहीतरी, म्हणजे या बंधूला एकदम पक्की माहिती भेटली तर आपण सांगत राहतो. तर मित्र हो, तुम्हाला सांगतो मी, आता माझी आजी वारली, तिचं वय होतं 109 वर्ष, बरोबर. परंतु त्या इतक्या 109 वर्ष कसं काय जगल्या मित्र हो, त्याचं रहस्य मी तुम्हाला आज सांगतो. त्याच्यामुळे सांगतो, सगळ्यात प्रथम सांगतो, तुम्ही कधी व्यसन कधी करत असेल भाऊ तर तुमची गॅरंटी 70 आहे बरं का, 70ची गॅरंटी घेईन मी. पण तुम्ही कधी समजा व्यसन नसन करत तर तुम्ही 101% तुम्ही 100 वर्ष जगता, ही बंधूची गॅरंटी. फक्त करायचं काय मित्र, मी आजी काय करत होती माहिती का, दिवसाला 3 टाइम, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, नुसतं दही आणायची. तेव्हा आता हे काका बा कुठे गेले? अरे, आले का? या या. आता यांचं वय बी पाहा तुम्ही.
हा.
तुमचं वय किती आहे? तुमचं वय किती आहे म्हणलं वय?
माझा 60च्या पुढे बाबा.
60च्या पुढे म्हणजे तुम्ही 70च्या घरात आहे तुम्ही, आहे ना?
हा बरोबर.
या पहा मित्र, आता बी पहा कसे चांगा चांगे 90 शँटी मारून एकदम ओके मध्ये thank you आहे की नाही?
अरे हाय की नाही तुला?
हा, कडक आहे बा आता बी.
हा ना.
तर विचार करा मित्र, हे जुने खोडं इतके टिकले कसे? आपण टिकू शकतो की एवढे 70 पर्यंत आता बी चालते?
नाही हो.
आहे का काठी गिठी काय आहे का त्याच्यापाशी? काहीच नाही.
भाताला खतम सगळं.
हा.
भात नाही, 60 पासून चालले.
60 आम्ही येत नाही, आम्ही 60 पर्यंत येत नाही. पण त्याच्यामुळे सांगतो, मला एक आता आयडिया भेटली, आता मी ते मित्रांना शेअर करतो. मित्र तुम्हाला कधी जगाचा असन, यावेळी सारखं दणकट राहायचं असेल ह्या वयामध्ये बी, तर फक्त दिवसाला 3 टाइम प्युअर गायचं दही, 3 टाइम दही, हा.
नाही, नाही, तूप खा.
नाही, तूप खा, दही खा, आहे ना बंधू?
हो.
जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम. बस माझं बजेट एकदम.
हा, ते बरोबर.
या बा, मी आता जरा आयडिया देऊ राहिलो बंधू.
हा, दे.
हा, जरा जवान राहायचे, जास्त दिवस जगाचं टिकासाठी ना यांच्यासारखं आहे की नाही?
पोरे हो,
हा. नाही, हा, चला या. नाही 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 नाही.
थोडा तिकडे.
हा हो, काही विषय नाही. आता बाबांना कडू पाणी घेतलेलं आहे मित्रांनो, ते चालले. शॉर्टकटमध्ये सांगतो मी तुम्हाला मित्र. आता आमचे मालवाले पण तिथे येऊन थांबलेले, त्याच्यामुळे मी पटकन आहे तुम्हाला दाखवतो. ते ते माझे वाट पाहू टपरीवरती आहे का, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला दोन शब्द पटकन सांगतो मित्र हो. तंदुरुस्त राहण्यासाठी आणि जास्त दिवस टिकासाठी दिवसाला फक्त 3 टाइम आहे ना दही. हो, दिवसाला 3 टाइम दही खायचं मित्र, प्युअर गायचं दही खायचं, असं घटवट एकदम भसकाला. जय भीम, जय भीम बंधू. मायला कधी नाही जगले ना तुम्ही तर काय गोष्ट राहिली मित्र.
काय म्हणते त्याला, दही खाल्ल्यानं सगळं प्रतिकार शक्ती माणसामध्ये अशी पैदा होती मित्र, तुम्ही सगळ्या रोगराईला नष्ट करू शकता आणि तंदुरुस्त आणि स्ट्रॉंग राहता तुम्ही. त्याच्यामुळं तीन टाइम दही खा, कम से कम नाही तीन टाइम तर दोन टाइम, दोन टाइम तरी खा, पण खा आणि तंदुरुस्त राहा, स्ट्रॉंग राहा, बलशाली राहा आणि जास्त वर्ष जगा आणि या दुनियाचा आनंद घ्या. पुरं हिंडा, पुरी कंट्री हिंडा, पुरी जिकडं तिकडं तुमचं मन होईल तिकडं हिंडा. हे बा, मी कसं गोल गोल हिंडू राहिलो आहे का? मी इथंच हिंडतो, पण मी जगलो कधी मी बी हिंडन, पण मी तुम्हाला पण हिंडवन. त्याच्यामुळं <laughs> आता इथे समाप्त करतो. टपरी आली, पोरं बी आले. पोरं आपले कसे जरा घाबरतेत, घरचे गिरचे पाहतीन गितीन कॅमेरा आले म्हणून. मी माझी स्टॉप करतो आता व्हिडिओ इथं. ओके, आयडिया आवडे असेल तर सांगा.